हे आहेत पुण्यातले पाच मानाचे गणपती, ज्यांना तुम्ही या गणेश चतुर्थीमध्ये एकदा तरी भेट दिलीच पाहिजे. पुण्याचे ग्रामदैवत म्हणून ओळखला जाणारा कसबा गणपती हा पुण्यातला पहिला मानाचा गणपती आहे. अठराशे त्र्याण्णव सालापासून हा गणपती पुण्यातल्या कसबा पेठेमध्ये बसवला जातो आणि या गणपतीचं विसर्जन झाल्यावरच बाकीचे मंडळ त्यांच्या गणपतीचं विसर्जन करू शकतात. पुण्यातला दुसरा मानाचा गणपती म्हणजे तांबडी जोगेश्वरी गणपती. दोन हजार सालापासून हा गणपती पुण्यातल्या बुधवार पेठेमध्ये बसवला जातो. पुण्यातला तिसरा मानाचा गणपती म्हणजे गुरुजी तालीम गणपती. अठराशे सत्याऐंशी सालापासून हा गणपती बुधवार पेठेतल्या लक्ष्मी रोडवरती बसवला जातो. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून हा गणपती ओळखला जातो, कारण या गणपतीची स्थापना हिंदू आणि मुस्लिम कुटुंबांनी एकत्र मिळून केली होती. चौथा मानाचा गणपती म्हणजे तुळशीबाग गणपती. एकोणीसशे सालापासून हा गणपती तुळशीबागेमध्ये बसवला जातो. आणि पाचवा मानाचा गणपती सांगण्यापूर्वी आपल्या पेजला नक्की फॉलो करा. तर केसरवाडा गणपती हा पुण्यातला पाचवा मानाचा गणपती आहे. अठराशे चौऱ्याण्णव सालापासून हा गणपती पुण्यातल्या केळकर रोडवरती बसवला जातो. लोकमान्य टिळकांच्या संस्थेने या गणेश उत्सवाची सुरुवात केली होती. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा.